साधारणतः जर 3 mm ची डाय असेल तर 700 मायक्रॉन पर्यंत पार्टिकलची साईज आपल्याकडे ठेवली जाते. नमस्कार, माझं नाव राजस भास्कर घोगरे. मी कन्हैय्या ॲग्रोमध्ये ॲज अ ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. कन्हैय्या ॲग्रोची जी खाद्य बनवण्याची प्रक्रिया आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहोत. जसं मी सांगितलं की ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, तर समजा आपल्याला 200 किलो मका 1000 किलोच्या एका बॅचसाठी लागणार असेल तर तो बरोबर 200 किलोच हा मोजला जातो ऑटोमॅटिकली आणि तो त्या बॅचमध्ये ऍड केला जातो. 100 किलो सोया लागणार असेल तर तो 100 किलोच गेला पाहिजे. 99, 101, 98, 102 अशा प्रमाणात तो न जाता एकदम योग्य पद्धतीने त्याचं वजन होऊन तो त्या बॅचमध्ये ऍड झाला पाहिजे, याची पुरेपूर काळजी आपल्याकडे घेतली जाते. त्यानंतरचा जो मी टप्पा सांगितला ग्राइंडिंग, याच्यामध्ये आपण जो कच्चा माल आहे तो भरडून घेतो. जसं मका आहे त्याचे छोटे छोटे पार्टिकल्स बनवले जातात. तर ते कसे, जर आपल्याला उच्च प्रतीचं खाद्य बनवायचं असेल तर साधारणतः जी डाय असते ज्याच्यामधून पॅलेट पास होतं त्याच्या 1/3 ही ग्राइंडिंगची साईज, पार्टिकल साईज आपण ज्याला म्हणतो, ती आवश्यक असते. साधारणतः जर 3 mm ची डाय असेल तर 700 मायक्रॉन पर्यंत पार्टिकलची साईज आपल्याकडे ठेवली जाते. या खूप बारक्याशा छोट्याशा गोष्टी आहेत ज्याचा खूप मोठा परिणाम हा खाद्य बनवण्याच्या प्रक्रियेवरती होत असतो. त्याची पुरेपूर काळजी ही आपल्या कन्हैय्या ॲग्रोमध्ये घेतली जाते. त्याच्यानंतरची जी पुढची प्रोसेस आहे ती आहे मिक्सिंगची. मिक्सिंगमध्ये जो भरडलेला कच्चा माल असतो त्याचं योग्य प्रकारे मिक्सिंग होणं हे देखील तेवढंच खूप गरजेचं आहे. योग्य प्रकारे मिक्सिंग झाल्यानंतर जे प्रोटीन्स आहेत, त्याच्यामधले कॅल्शियम आहे, फायबर आहे, हे जनावरांना योग्य त्या प्रमाणात प्रत्येक पार्टिकलमध्ये आपण प्रोव्हाइड करू शकतो. जर त्याचं मिक्सिंग प्रॉपर झालं नाही तर त्याचे जे न्यूट्रिएंट आहेत ते देखील जनावरांना योग्य प्रकारात मिळत नाहीत.